जय ज्योती, जय सावित्री. मी विद्या सोनोले, सावित्री शक्तिपीठ मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. आज माझा विषय आहे आयुष्य जगताना. मित्रांनो, जोपर्यंत सहचारिणी सोबत असते तोपर्यंत तो राजा असतो. जेव्हा तिची सोबत सुटते ना तेव्हा तो आयुष्यातून वजा होतो. प्रत्येक माणसाची कदर करा, कारण मनुष्य जन्म हा एकदाच मिळत असतो. एकदा गेलेली व्यक्ती ही कधीच परत येत नसते. एखाद्याला झालेला आजार हा औषधाने बरा होत नसेल तर एखाद्याच्या आधार देण्याच्या एखाद्या शब्दामुळे सुद्धा त्याचा आजार हा बरा होऊ शकतो. म्हणून आपल्या शब्दांना धार नसावी तर त्यामध्ये आधार असावा. आपण प्रत्येकाने एक गोष्ट जपली पाहिजे, ती म्हणजे माणुसकी, चारित्र्य. आणि आपण पैसा गोळा करण्यापेक्षा जीवाभावाची लाख मोलाची माणसं आपण जोडली पाहिजे आणि जपली पाहिजे, कारण तीच आपली संपत्ती असते. ज्यांनी दुःख भोगलेलं असते ना त्याला सुखाची किंमत कळते आणि म्हणून भोगलेल्या दिवसाची जाणीव आपण ठेवली पाहिजे. सुंदर चेहरा हा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर हे गळून पडतं, एखादं पद असेल ते सुद्धा काही दिवसांनी निघून जातं, परंतु एक चांगला माणूस हा नेहमीसाठी चांगलाच असतो आणि तो आपल्या माणसांसाठी. आपण मित्र असे जोडावेत की त्यांच्यामुळे जग आपल्याला जवळ वाटेल. स्वप्न असे बघावेत की ज्यामुळे आपल्या पंखामध्ये बळ येईल. आणि अपयश असं पचवावं की समोर त्या विजेतासुद्धा तो भारावून जाईल. असा माणूस बना की माणुसकीसुद्धा नतमस्तक होईल. आणि कुणाला जर का द्यायचं असेल ना तर तो तुमचा वेळ द्या. रागाच्या भरामध्ये दिलेल्या वस्तू ह्या परत केल्या जातात बरं का, परंतु दिलेला वेळ मात्र कधीच परत करता येत नाही. त्या दिलेल्या वेळामुळे ज्या आपल्याला मिळालेल्या अप्रतिम अशा आठवणी असतात त्या कधीच पुसता येत नाही. एखाद्याच्या पडत्या काळामध्ये जर आपण त्याला वेळ दिलेला असेल तर त्यामुळे त्याला झालेल्या मोठमोठ्या जखमांचे घावसुद्धा सहजपणे त्याचे भरून काढले जातात. म्हणून वेळ द्या. आपण एखाद्याच्या दुःखामुळे जर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तर समजायचं आपल्यामध्ये माणुसकी अजून शिल्लक आहे. दोन हाताने 10 माणसांना मारण्याचा जर प्रयत्न केला जात असेल तर ते शक्य होणार नाही, परंतु तेच दोन हात जर आपण एकमेकांना जोडले तर तुम्ही लाखो लोकांच्या हृदयामध्ये तुम्ही राज्य करू शकता. शरीर थकलं तर आपल्याला सहज झोप येते, परंतु मन थकलं तर मात्र कुठेच झोप येत नाही. म्हणून शरीर थकलं तरी चालेल, परंतु मनाला मात्र थकू देऊ नका.
आपण आयुष्यामध्ये कितीही कमावलेलं असेल तरी बाकी राहतं शून्य, मात्र शेवटच्या संकटाच्या प्रसंगी आपल्याजवळ शिल्लक राहतं ते आपण कष्टाने कमावलेलं पुण्य. मनुष्य कोणत्या जातीचा आहे की मातीचा आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर तो आपल्याला अंधारामध्ये किती प्रकाश देतो हे महत्त्वाचं. आपला मित्र हा गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु तो आपल्या एखाद्या संकट प्रसंगी आपल्या पाठीशी कसा खंबीरपणे उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. एखाद्यासाठी आपल्याला काही करायचं असेल ना, तर एखाद्या पदाची किंवा पैशाची गरज नाही आहे, तर आपल्या मनाच्या मोठेपणाची गरज आहे. तसंच समोरच्याकडून जर तुम्हाला काही समोरच्यासाठी काही सोडून द्यायचं असेल ना, तर ते कोणाकडून अपेक्षा करून सोडून द्या आयुष्यात. कारण आपल्या अपेक्षा भंग झाल्यानंतर येणारं जे नैराश्य असते ना, हे नैराश्य म्हणजे पचविणे हे फार कठीण काम आहे. आणि म्हणून आयुष्य जगताना दुसऱ्यांवर प्रेम करा, दुसऱ्यांशी हसत खेळत जीवन जगा. ह्या ज्या मी ओळी आपणासमोर सादर केल्या ह्या माधवराव हुले यांच्या संग्रहातील ह्या ओळी आहेत, माझ्या वाचनात आलेल्या होत्या आणि मला त्या छान वाटल्या, त्या आपल्यासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय ज्योती, जय साई.